एक नंबर तुझी कंबर.
अशा पद्धतीने आम्ही पळून बिवून अंधार पडेपर्यंत पळलो आहे, उड्या मारल्या, त्याच्यात मजा केली आणि आता आम्ही चाललो आहे. आणि इथं वरती आहे आम्हाला राहायची सोय. हे बघा, हे रिसॉर्ट आहे असं. इकडं असं लाइटिंग वेटिंग आहे सगळं. इथं समोर रेन डान्स आहे, रेन डान्स, रॉन डान्स. तर मंडळी, संध्याकाळचं 7:45 वाजल्यात आमचं सगळं आवरायला आणि 7:45 वाजता आम्ही संध्याकाळचा चहा आणि बिस्किट खायला बसला. इथं संध्याकाळचं स्नॅक आणि चहा म्हणून चहा आणि बिस्किट आहेत. चहा कसा आहे रे?
एक नंबर सोबत टायगर बिस्किट.
आणि टायगर बिस्किट आहेत. हा मार.
अरे जरा थोडं.
मुझसे शादी करेगी या नहीं करेगी? मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूं। क्या कहा तूने? मैं बेरोजगार हूं, नल्ला हूं, छपरी हूं?
आणि आता सगळे दंगा बिंगा घालून झालाय सगळ्यांचा आणि सगळ्यांनी भुका लागल्यात. हे बघा कसे सगळे हात लागल्यात. विषय आहे काय, खा तू कांदा. आणि इथं आम्ही चिकन घेतले, चपात्या, कांदा, लिंबू. ए तू वटाणं पण घेतलास, लय बोलू नकोस. हे बघा, यानं वटाणं पण घेतलं.
ह्याचं दाखव, ह्याचं मी दाखव.
यानं काय घेतलाय?
लोणचं घेतलाय.
लोणचं घेतलाय. वा,
आमच्या दोघांचं प्रीमियम आहे.
असू दे.
ಕಥೆಯೊಂದ ಹೇಳಿದೆ ಬರೀ ಗುರುತುಗಳೇ ಕಾಲೇಜಲ್ಲಿ, ಕ್ಲಾಸ್ ರೂಮಿನ ಬೆಂಚಲ್ಲಿ, ಕಾರಿಡಾರ್ ಹಾಲಲ್ಲಿ.
तरी साधारण किती वाजल्यात रे रात्रीचं?
2:45, 2:45.
1:45. हा सॉरी, 2:45. 2:45 वाजल्यात.
पहिली trip असेल की पूर्ण दिवसभर ट्रॅव्हलिंग आहे, मजा आहे, गोंधळ सगळा विषय.
आमची नाईट म्हणजे रात्रीचं वस्तीला जायची पहिली trip आणि पहिली trip अशी झाल्या
झोपायचं नाही,
झोपाच येणार आल्यात.
आयुष्यभर लक्षात राहणार.
झोपायचे नाही आला पाहिजे.
2:45 वाजले तरी पोरं झोपायचं नाव घेणार.
पोरांच्या झोपा उडाल्या.
2 वाजेपर्यंत गाणं म्हणत तिथं बसलेली. 2 नंतर इथं येऊन पडल्यात.
अरे कॅम्प फायरच तसा होता बाबा.
कॅम्प फायर म्हणजे पोरं उठायचं नाव घेणार. उठवून आणले तर हाताला धरून.
समोरची पार्टी उठली तेव्हा उठली रे सगळी.
तरी बी उठाय तयार नाही.
आणि
पण एक गोष्ट सांगू, शेवट
हे 100%, 100% तटून बसलेली तिथे.
हे एकाच्या पण डोळ्यात झोप नाही,
नाही, अजिबात नाही, अजून पण नाही,
अजिबात नाही.
अजिबात नाही.
अजून पण नाही.
अरे गेली झोप.
माझं नाव खराब झालंय.
तुझं नाव चांगलं
चांगलं कधी होतं?
कधी होतं सांग
कवा होतं?
आई
चांगलं.
पॉइंट आहे.
शप्पथ.
ए भावा तू आणि
पॉइंट आहे म्हणते ना रे.
चांगलं व्हायसारखं वागायला लागतं.
बोंबला म्हणजे.
आई ग, झोप एवढी उडाल्या की आता पण झोप येईना आल्या.
आणि आता सिरियस विषयांच्यावरती चर्चा करून झाल्या.
सिरियस सिरियस लय विषय घुमा लागल्यात.
त्याच्यात बीप टाकायची हा, सांगतो.
अरे शिवाय तिथे बीप येणार की मग काय, शिवाय तिथंच येतात बीप.
शिव्या नाही. हा
सुयोग, तुझ्या नावाच्या वरती बीप येणार नाही, आधी सांगतो.
हा, ते पण आहे.
नाहीतर ह्यो म्हणणार माझा विषय आला की बीप करा.
तसलं काय नाही, ये नाही हो सकता भया.
डायरेक्ट तोंडा सांगतो.
एक काम,
आणि आधी IT गावली गावली गावली, तुला गावली, तुला गावली का?
आज झोपतच नाही, उठायचा का विषय.
ए नाही ग, नाही ग, हीच आहे ग, हीच आहे ग बघ. ए नाही नाही गावली. आ माझा पिंट्या म्हणणार.
ए भावा तू व्हिडिओ बनवलाय.
बर बर, जे रिअल आहे ते काय आहे, ते सगळं रॉ असते ते.
गुड मॉर्निंग. आणि आत्ता आमची सकाळ झाल्या 6:30ला. 3:30ला झोपून 6:30ला पोरं उठल्यात. नशीब म्हणायचं, उठवा लागाय नाही कुणाला. आणि हां, ते महत्वाचं, गजर वाजायच्या अगोदर सगळेच उठल्यात आणि सगळे फ्रेश वगैरे होऊन आता चहा प्यायला बसल्यात.
गजरवाजाच्या दिवशी सगळे उठले.
मस्तपैकी गरमागरम चहा आलाय, बिस्किट. प्रथमेश बघा कसं आहे, टॉवेल वगैरे अडकून भावाचा हुशार आहे. और ये अपना भाई टिश्यू उडका लागलाय.
जो भी लाना दो लाना, जो भी लाना दो लाना.
तर मस्तपैकी आमचा सगळ्यांचा चहा पिऊन झालाय आणि चहा पिऊन आता आम्हाला वॉटर स्पोर्ट्ससाठी जो बंदा नेणार आहे त्याची वाट बघायला लागलोय.
थांब की मारणार. एक मार की, एक एक मारतो.
त्याचा पत्ता नाही अजून, त्यामुळं आम्ही थांबलोय. तो आला की लगेच आम्ही वॉटर स्पोर्ट्ससाठी निघणार आहे, जिथं 6 ॲक्टिव्हिटी आहेत ना रे, 6 ॲक्टिव्हिटी आहेत आणि त्या 6 ॲक्टिव्हिटीसाठी खास आम्ही dandeliला आलो आहे. ते मेन काम आमचं राहिलं आहे अजून, तोपर्यंत आमचा टाइमपास चालला. हे बघा, हे हे शाहरुख खान सारखं वरनं गॅलरीतनंच हात करायला लागले बघा. Pose pose.
ए बाण मारतो बघा आता.
हे जाऊ देत. कुठं मारलाच रे? आणि अशा पद्धतीनं आपल्याकडे नाश्त्याची सोय झाली इकडं. इडली, सांबर, चटणी, ब्रेड जाम. आणि याचा विषय सांगतो आता. इडली चांगली आहे, चटणी चांगली आहे, सांबरमध्ये मीठ डबल पडले, त्यामुळं खारट झाले. काय म्हणलंस? त्यामुळं खायला हेच बेस्ट वाटायला लागले. आणि आता मला बरं वाटायला लागले की माझ्या वेळा इडली संपलेल्या. तर मंडळी, नाश्ता वगैरे करून झाला आहे. आपल्याला जे पाहिजे आहे ते भेटले, म्हणजेच कुपन भेटल्यात. कुठं ह्याला जायचं आपलं वॉटर स्पोर्ट्ससाठी ह्याला, अरे समजून घे रे बाबा.
ह्याला जायचं आहे.
वॉटर स्पोर्टला जायचं, कुपन भेटले तर आम्ही तिकडे चाललोय आता. आणि तिकडून परत रिसॉर्टला यायचं की नाही तो प्रश्न आहे, ते तुम्हाला समजेलच पुढं. आम्ही परत येणार आहे की काय करणार आहे, स्टे ट्यून. आणि आमचं ठरलंय असं म्हणत म्हणत आम्ही ठरलेल्या ठिकाणी येऊन पोचलो. मोबाईलवर शूट करणं रिस्की असल्यामुळं आमचं मोबाईल आम्ही गाडीतच ठेवला. आता तुम्ही म्हणणार हे फुटेज कुठलं आहे? हे फुटेज आम्ही 1600 रुपये देऊन रेकॉर्ड करून घेतल्यात. हां, खरं यात फक्त रिव्हर राफ्टिंगचंच शूट मिळते, बाकी कुठलं नाही. तसं आम्ही आल्या आल्या पहिला झीप लाईन केली होती, कारण तिथं काय आमचा मोबाईल बिबाईल काय नसल्यामुळं तिथलं व्हिडिओ काय शूट करायला मिळाला नाही. नंतर मग आम्ही रिव्हर राफ्टिंगला आलो आणि हे घ्या की वल्लव घेतलं आणि वल्लव रे नाकवा वल्लव वल्लव म्हणत आमचा खेळ चालू झाला बघा.
सर, बिर्याणी कशी आहे? परफेक्ट. या साहेबांनी घेतल्या मटन बिर्याणी आणि आपण घेतल्या चिकन बिर्याणी. बाकीच्यांनी पण चिकन बिर्याणी घेतल्या. त्या दोघांनी फक्त शेअर करून घेतल्या मटन बिर्याणी. आणि आता आम्ही आहे काय रे रेस्टॉरंट काय जुबेर बिर्याणी, जुबेर बिर्याणीमध्ये आहे आणि यथेच्छ जेवणाचा आस्वाद घेणार आहे. आम्ही आमची गाडी न नेल्यामुळं आम्हाला ही गाडी परत करायची होती, त्यामुळं आम्हाला सगळ्या ॲक्टिव्हिटी काय करायला मिळाल्या नाहीत. दोन ॲक्टिव्हिटी केल्या आणि मग म्हटलं राहू दे बाकीच्या ॲक्टिव्हिटी, आणि रस्त्याला लागला बेळगावात येऊन बिर्याणी खाल्ली आणि लगेच गडहिंग्लज गाठलं. अशा पद्धतीनं आमची trip सक्सेसफुल झालेली आहे आणि आम्ही गडहिंग्लजमध्ये पोचलेलो आहोत. सगळी आता आपापल्या घरला जाणार आहेत. म्हणजे आता आम्ही, मी, सूरज आणि प्रसाद सूरजला सोडायला सूरजच्या घरला जाणार आणि तिथनं आजऱ्याला ही गाडी द्यायची आहे. प्रथमेश आणि ओमकार जाणार आहे बहिरेवाडीला दुसऱ्या गाडीतनं. साहेब बाय बाय. ओमकार चल.
त्याने घ्यायला गेले सांगाल ना.
हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काय काय आणि तुमचं काय याच्याबद्दल काय
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि काय लॉंग मध्ये चेंजेस पाहिजे असेल तर सांगा.
हां तर सांगा.
फोटो मारलास ना?
हो सर.
आवडला असेल काय आवडलं ते पण सांगा आणि काय डिटेल पाहिजे असल्या तर डिटेल पण सांगा, डिटेल पण देऊया.
कमेंट करा, सबस्क्राईब करा, फॉलो मी गाईस.
आवडा नसला तर काय आवडायला ते पण
प्रथमेशकडे सगळ्या डिटेल आहेत, प्रथमेश तुम्हाला डिटेल देईलच.
लई आवडलं.
चला बाय बाय.